हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? सानवी प्रणवी मॉम ब्लॉगमध्ये आपले स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहोत कमीत कमी साहित्यामध्ये चविष्ट असा मसाले भात. या ठिकाणी मी तांदूळ धुवून घेतलेला आहे, फ्लावर आणि बटाटा चिरून ठेवलेला आहे. त्यानंतर कांदा, हिरव्या मिरच्या, टोमॅटो आणि कोथिंबीर. खडे मसाल्यामध्ये मी घेतलेलं आहे तेजपत्ता, काळे मिरे, इलायची, लवंग, कलमी, वेलदोडे आणि कर्णफूल आणि इथे अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे थोडीशी. तर मित्रांनो, मी तांदूळची क्वांटिटी दोन वाट्या साधा तांदूळ आणि दोन वाट्या बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात जर पाहिजे असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता, त्यानुसार मसाले पण मसाल्याचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. आणि एका साईडला मी इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे भातासाठी. तर आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण संपूर्ण खडे मसाले टाकून घेऊयात. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला कांदा ॲड करायचा आहे आणि थोडीशी कोथिंबीरसुद्धा टाकायची आहे. अगदी कमी साहित्य वापरून आपण हा भात तयार करणार आहोत, तोही चविष्ट. यानंतर याच्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकायची आहे, हिरव्या मिरच्या ॲड करून घ्यायच्या आणि त्या शिजू द्यायच्या आहेत. इकडे आपल्या पाण्यालासुद्धा उकळी येत आहे, त्यावर आपण झाकण ठेवून घेऊया. इथे गरम मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळद, तिखट आणि चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर टोमॅटो घातलेला आहे आणि आपण चिरून ठेवलेला फ्लावर आणि बटाटा तो सुद्धा याच्यात ॲड करून घ्यायचा आहे आणि शिजू द्यायचा आहे. त्यानंतर आपण धुवून ठेवलेले तांदूळ आहेत, हे तांदूळ आपण अर्धा तासापूर्वी धुवून ठेवलेले होते, ते सुद्धा टाकून घ्यायचे आहे. याने आपला भात अतिशय मोकळा आणि सुटसुटीत होणार आहे. तसेच गरम पाणी आणि धुवून ठेवलेल्या तांदळामुळे भात सुटसुटीत होणार आहे. बघा, तर आता आपण यात गरम केलेले पाणी टाकून घेऊया. मित्रांनो, भात सुटसुटीत होण्यासाठी आणखी एक टिप सांगते तुम्हाला की मला भातासाठी जेवढे पाणी लागेल तेवढं ते एका वेळेस टाका. थोडा थोडा टाकल्याने भातही चिकट होतो आणि पाहिजे तेवढा मोकळा होत नाही. तर बघा, आपण याच्यात पाणी ॲड केलेलं आहे आणि आता हे झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. तर बघा, भाताचा असा खमंग सुगंध सुटलेला आहे. आणखी याला कमी फ्लेमवरती झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायचं आहे. तर बघा, आपला भात आता होत आलेला आहे. पुन्हा याला वाफेवर होऊ द्यायचं आहे. आपला भात आता झालेला आहे आणि आता आपण यावर कोथिंबीर टाकून घेणार आहोत. बघा, भातासोबत खाण्यासाठी आपण कढीसुद्धा रेडी केलेली आहे, बघू शकता.
तर चला आता आपण खाण्यासाठी आपला भात रेडी आहे. तर मित्रांनो, कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये सांगा. चॅनलविषयी काही सजेशन असतील व्हिडिओबद्दल तसेच चॅनलविषयी ते सुद्धा सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. Thank you.